मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मध्यंतरी एक मेसेज येतो व्हॉट्सअपवर वारंवार की मोबाईलने हे खाल्लं, मोबाईलने ते खाल्लं, हे असं केलं, तसं केलं. त्यात एक नाव मला असं वाटतं अजून एक जोडावं आणि ते आहे हिंदी उपन्यास. आता हिंदी उपन्यास म्हणजे ते नाही का आपले पॉकेट बुक्स असतात, त्यांच्याबद्दल बोलतो आहे आपण आज. नवीन पिढीला तर माहिती नसेल कदाचित, जे दोन हजारनंतर ज्यांचा जन्म झाला त्यांना माहिती नसेल कदाचित, पण पूर्वी पॉकेट बुक्स घराघरामध्ये वाचले जायचे हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये कादंबऱ्या वगैरे असायच्या. असं एक मराठी कादंबऱ्यांचा एक वर्ग वेगळा होता आणि हिंदी का म्हणजे ते उपन्यास जे आहे ते वाचणारा सर्रास वर्ग होता. आता बघा, ते आज जे आहे ते पॉकेट बुक्स ते तुम्हाला फक्त रेल्वे स्टेशनवरच मिळतील आणि हिंदी पट्ट्यात मिळतील. आपल्या इकडे मराठी वगैरे मुंबई इकडे म्हणजे अदर महाराष्ट्रात अदर ठिकाणी असं नाही मिळणार तुम्हाला ते. पण पूर्वी खूप चालायचे ऐंशी सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये माझे वडील वाचायचे. कोणताही उपन्यास आहे ना, दोन अडीच दिवसात ते संपवायचे आणि खूपच इंटरेस्टिंग म्हणजे आम्ही त्या पोस्टरवरून ठरवायचो इंटरेस्टिंग आहे की नाही. आणि मग मी काही वाचले, भाऊ कमी वाचायचं पण मी काही काही वाचले. त्यामध्ये सर्वात म्हणजे आवडते लेखक म्हणजे गुलशन नंदा. गुलशन नंदा यांचं लिखाण खूप छान. आणि गुलशन नंदा यांचं बघा कादंबऱ्या, अनेक कादंबऱ्या त्यांच्या चित्रपट झालेले आहेत. जसं की काजल कादंबरीवर एक चित जो काजल चित्रपट आहे त्यांच्याच कादंबरीवर आहे. एक माझ्या मते माधवी कादंबरी आहे ती, म्हणजे उपन्यास आहे त्यांचं ते. त्याच्यानंतर कटी पतंग आहे. असे खूप आहे. थोडेफार इकडे तिकडे फेरफार करून त्यांनी त्या नि निर्माता दिग्दर्शकांना बनवायला अनुमती दिलेली आहे. त्यानंतर काही क्राईममध्ये आहे वेदप्रकाश शर्मा, पोलीसवाला गुंडा, हे त्यांचंच आहे, पोलीसवाला गुंडा. समीर आहे. आणि गुलशन नंदांची कालीघटा एक उपन्यास आहे, कालीघटा कालीघटा आहे. छान असं उपन्यास तेव्हा सर्रास वापरायचे. आणि त्याच कसं होतं, पूर्ण मोहल्ल्यात काही जणं वाचायचे, दोन चार प्रत्येक मोहल्ल्यात दोन चार जणं अशी दर्दी सापडायचीच आपल्याला. तर त्यामध्ये कसं होतं, आज माझं जे वाचून झालं का ते तुम्हाला द्यायचं, तुमचं वाचून झालं का अजून दुसऱ्याला पुढे सरकायचं आणि तुमचं इकडे यायचं, असं म्हणजे ते फिरत राहायचं ते उपन्यास आपल्याच गल्ली मोहल्ल्यामध्ये. पण पुढे नव्वदच्या नंतर लाईफस्टाईल बदलली, फ्लॅट संस्कृती आली आणि फ्लॅटमध्ये कोणी असं देवाणघेवाण करत नाही. हे आपलं जुने गल्ली मोहल्ल्याचं हे किस्से आणि ते वैभव आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकतात की तो भाईचारा अलग होता.
वाटीभर डाळ दे, ग्लासभर तांदूळ दे, चार कांड्या लसणाच्या दे. जे मुंबईच्या फौजदारमध्ये दाखवले बघा, मुंबईच्या फौजदारमध्ये दाखवले, त्या रंजना घेतात आणि रवींद्र महाजनींना ते आवडत नाही, असं काही आहे ते. त्याच्यानंतर एकच नळ सार्वजनिक, एक किंवा दोन नळ, त्यावर सर्वजण पाणी भरतात वगैरे. आज काय झालं, सर्वांच्या घरात नळ आहे, सर्व म्हणजे संवाद संवाद साधण्याचे जे क म्हणजे केंद्र होते किंवा जागा होत्या त्या कमी होत गेल्या. राहिलं काय, गणेश उत्सव, शिवजयंती, भीमजयंती असं काही राहिले. मग त्या लोक वेळी हे लोक काय करतात, वर्गणी देऊन मोकळे होतात असं. ते कादंबरी म्हणजे वाचण्याचं ते आहे ना ते. आणि आमच्या घरी ना साधारण खूप खूप बरेच जणं वाचायचे. मायापुरी तर आम्ही एका तासाभरात आमच्या घरी फडशा पाडल्या जायचं मायापुरीचं. इत्थंभूत माहिती मिळायची त्याच्यात फिल्म लाईनमध्ये, खूप छान. आणि अशा कादंबरी वाचण्याने काय होतं माहिती आहे का, तुमचं हिंदी चांगलं होतं. जे आपल्या इकडे जे म्हणतात ना, सीधा जाने का और वाकडा वळणे का, जो उपन्यास वाचतो तो कधीच असं बोलू शकत नाही, हा माझा विश्वास आहे. कधीच बोलणार नाही तो, सीधा जाने का वाकडा वळणे का उजवा हात को जाने का, असं कधीच तो बोलणार नाही. तो असंच सांगेल तुम्हाला फक्त का बाई बाई ओर जाइए आपको घर मिल जाएगा, असं एकदम व्यवस्थित हिंदी बोलतो तो व्यक्ती. त्याने तुमचं हिंदीमध्ये सुधार होतो आणि एकूणच तुमचा जो दृष्टिकोन आहे भाषेकडे बघण्याचा तोही त्यामध्ये सुधारतं नक्कीच होतो. आणि असं आणि मुळात आज काय झालं माहिती आहे का, त्या हिंदी उपन्यासांचं किमती खूप झाल्या, खूप किमती झाल्या त्याच्या. आणि पूर्वी कसं होतं ते दहा रुपये पंधरा रुपये त्याची छापील किंमत राहायची. आणि आमच्या इकडे काय होतं माहिती आहे का, आमच्या इकडे बघा ते दामोदर थिएटरच्या इकडे आहे ना समोर त्याच्या गाडगे महाराजांचं पूल आहे, सॉरी पुतळा आहे, त्याच्या बाजूने असे दोन चार लोक असे जुने पुस्तकं वगैरे विकायचे किंवा काय, मग ते रेंटवर पण द्यायचे. दोन रुपये रेंट घ्यायचे एका पुस्तकाचं, मग दोन रुपयात वाचून व्हायचं, तीन चार जणांचं वाचून व्हायचं दोन रुपयामध्ये, त्यामुळे ते परवडून जायचं. आमच्या इकडे एक म्हणजे मी तिडकी कॉलनीकडचा विषय करतो आहे, तिकडे ना एक ख्रिश्चन लेडीज होत्या, त्यांच्या घरच्यांना आवड होती, आम्ही त्यांना मम्मी म्हणायचो. त्यांचा मुलगा होता मॅथ्यूज, मॅथ्यूज आता नेमकं ते कुटुंब आहे नाही आहे काय म्हणजे सध्या तरी मला काही त्यांच्याबद्दल काही आयडिया नाही आहे, परंतु ते दोघंही मायलेकरं खूप पुस्तकं वाचायचे, त्या पुस्तकं वाचायचे. माझ्या वडिलांनाही द्यायचे. माझे वडील तर नवीन आणलं काही नवीन असलं तर ते द्यायचे, मम्मी हे बघा बरं, हे वाचलेलं आहे का तुम्ही, त्या मा वाचलेलं असलं तर सांगायचे ते वाचलेलं आहे, किंवा नाही बोलले मग हे घ्या, हे वाचत बसा. दुपारी चांगला टाईमपास व्हायचा.
नव्वदच्या दशकाची गोष्ट करतो आहे मी हे. आणि हिंदी उपन्यास खरोखर छान टाईमपास होता त्यावेळेस, अतिशय छान टाईमपास. एकदा त्याच्यामध्ये तुम्ही गेले ना, पुस्तक वाचायला तुम्ही घेतलं ना हातात, कमीत कमी तीस पानं वाचल्याशिवाय तर तुम्ही सोडणारच नाही. काही झालं तरी तीस पानं तुम्ही वाचणारच, असं त्याचा महिमा होता. ठीक आहे, चलो, काळानुसार आपण बदललं पाहिजे. जग हे निरंतर आहे. भगवान गौतम बुद्ध सांगतात ना, प्रत्येक गोष्ट ही परमनंट नाही, ही बदल आहे. बदल आपण स्वीकारलाच पाहिजे. आज जो काळाचा बदल झालेला आहे तो आपण स्वीकारलाच पाहिजे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही सांगा.